एखाद्या व्यक्तीबरोबर चोवीस तास राहता, खूप जास्ती तुम्हाला गोष्टी एकमेकांच्या कळायला लागतात, खूप अति एकमेकांबरोबर तुम्ही राहायला लागलात की नकोसं वाटायला लागतो सहवास एका लिमिट नंतर. की चहा दिला सकाळी, नाश्ता दिला, त्याची प्लेट किंवा त्याचा कप इथे का ठेवला, उचलून का नाही ठेवला ओट्यावर, इतक्या छोट्या छोट्या गोष्टींवरनं इतक्या एक्स्ट्रीम लेवलला भांडणं जातात. आमच्याकडे इतक्या केस स्टडीज येतात, त्याच्यामध्ये इतक्या क्षुल्लक कारणांवरनं घटस्फोट बघितलेत की माणूस घोरतो म्हणून घटस्फोट घेतला, the person farts a lot म्हणून घटस्फोट घेतला. फॅड म्हणेन मी याला, की हे भारतामध्ये पण आजकाल व्हायला लागलेलं आहे जास्ती. माझा नवरा किंवा माझी बायको I T मध्ये काम करतो किंवा काम करते, त्याचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे, मला मोबाईलवर काही एस एम एस मिळाले किंवा काही चॅटिंग बघितले ज्याच्यामुळे असं वाटलं की त्याचं त्याचं किंवा तिचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे, पण मग त्या नवऱ्याबरोबर घटस्फोट घ्यायचा आणि घटस्फोट घेतल्यानंतर मग त्याच्याकडनं असे पैसे उकळायचे की त्या पुरुषाची जिंदगी खराब झाली पाहिजे, त्याचं लाईफ बेसिकली स्पॉईल झालं पाहिजे. आपल्याकडे एक अजूनही काही सेक्शनमध्ये समाजाच्या अशी एक मेंटॅलिटी आहे की लोकांना आपली मुलगी चार खांद्यांवर आलेली परवडेल, पण ती घटस्फोट घेऊन आलेली परवडणार नाही. का तर चार लोक काय म्हणतील, तुला एकदा दिले ना आम्ही लग्न करून, जे काय असेल ते असेल, तू तिकडे सहन कर. आता काही सिच्युएशन्स अशा होतात की ज्याच्यामध्ये couple हे कन्फ्यूज होतं की खरंच घटस्फोट घ्यायची गरज आहे का. आता एक वकील म्हणून मी म्हणेन की काही सिच्युएशन्स अशा आहेत की जिथे तुम्ही घटस्फोट घ्या आणि काही सिच्युएशन्स अशा आहेत की जिकडे घटस्फोट घ्यायची गरज नाही. आज जर का आपण बघितलं तर maharashtra हा भारतामध्ये नंबर वन रँकिंगला आहे घटस्फोट घेण्याच्या प्रमाणामध्ये. त्याच्यामध्ये सत्तर टक्क्याच्या आसपास ह्या पिटिशन्स महिलांकडून इनिशिएट केल्या जातात. नमस्कार, मी स्नेहल करमरकर. मी मागील सात ते आठ वर्ष वकील क्षेत्रामध्ये काम करत आहे. माझे वडील विश्वास करमरकर सुद्धा वकील क्षेत्रामध्येच मागील काही वर्ष काम करत आहेत. मी एक divorce लॉयर म्हणून काम करत आहे, सोबत मी क्रिमिनल मॅटर सुद्धा हँडल करते. आज आपण घटस्फोट ह्या विषयावर बोलणार आहोत. घटस्फोट, घटस्फोटाची कारणे आणि घटस्फोट न होता शेवटपर्यंत नाती कशी टिकली पाहिजेत हे आज आपण बघणार आहोत. बऱ्याचदा लोकांच्या लग्नामध्ये लग्न झाल्यानंतर divorce चा विचार मनामध्ये येतो. त्याची खूप काही कारणं आहेत. एक तर कसं होतं की त्या लग्न झालेल्या couple चं आयदर ऑफ देम कोणाचं तरी एकाचं आधी अफेअर असतं, पण मग ते घरच्यांच्या कुटुंबाच्या परमिशन त्याच्यामध्ये नसते लग्न करायला love marriage मुळे, आणि मग कुठेतरी ते कॉम्प्रोमाइज करून अरेंज marriage करायचं असतं. मग घरच्यांच्या कुटुंबाच्या प्रेशरखाली ते लग्न करतात आणि मग इन that केस त्या couple मधलं आयदर ऑफ देम कोणीतरी एक जण जे आहे ते कमिटमेंट देऊ शकत नाही, लॉयल्टी देऊ शकत नाही त्या relationship मध्ये. इमोशनली लग्नाआधी दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीशी अटॅच असता, लग्न झाल्यानंतर ओव्हरनाईट तुमच्या इमोशनमध्ये तुम्हाला चेंज करायला लागतो आणि समोरची व्यक्ती ह्याच्याबरोबर आपला आपल्याला आयुष्य आयुष्य काढायचं असतं. हे तुम्ही ज्या वेळेला इमोशनली नाही ॲक्सेप्ट करू शकत काही पिरियड पूर्वी, त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी लोकांच्या मनामध्ये येऊन divorce पर्यंत त्या गोष्टी जाऊ शकतात. आता लोकांच्या मनामध्ये divorce चा विचार खूप साऱ्या गोष्टींमुळे येऊ शकतो. एखाद्या व्यक्तीबरोबर चोवीस तास राहता, त्याला मराठीमध्ये एक म्हण आहे, अतिपरिचय अवज्ञा.
खूप जास्ती तुम्हाला गोष्टी एकमेकांच्या कळायला लागतात. खूप अति एकमेकांबरोबर तुम्ही राहायला लागलात की नकोसा वाटायला लागतो सहवास एका लिमिट नंतर. की चहा दिला सकाळी, नाश्ता दिला, त्याची प्लेट किंवा त्याचा कप इथे का ठेवला, उचलून का नाही ठेवला ओट्यावर, इतक्या छोट्या छोट्या गोष्टींवरनं इतक्या एक्स्ट्रीम लेवलला भांडणं जातात. आता मी मागची काही वर्ष जसं मी म्हणलं की मी वकील म्हणून काम करते, आमच्याकडे इतक्या केस स्टडीज येतात, त्याच्यामध्ये इतक्या क्षुल्लक कारणांवरनं घटस्फोट बघितलेत. आता कसं आहे, आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये राईट टू हायजीन हा एक हक्क दिलेला आहे, पण त्याचा वापर अशा पद्धतीने केला जातो की माणूस घोरतो म्हणून घटस्फोट घेतला किंवा the person farts a lot म्हणून घटस्फोट घेतला. राईट टू हायजीन आहे, पण इतक्या छोट्या छोट्या गोष्टींचा आता बाऊ करायला लागलेले आहेत लोक, किंवा अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे तुम्ही घटस्फोटापर्यंत पोहोचता. म्हणजे तुमचे लग्नामधले पेशन्स इन जनरल, तुमचे आयुष्यामधले पेशन्स आणि सहनशक्ती तुमची इतकी कमी झाली आहे की तुम्ही आपला पार्टनर आंघोळ करत नाही म्हणून तुम्ही त्याच्याबरोबर घटस्फोट घेता. म्हणजे हे आपण भारताच्या बाहेरच्या देशांमध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टींवरनं घटस्फोट घेताना तर बघितलेलंच आहे. फॅड म्हणेन मी याला की हे भारतामध्ये पण आजकाल व्हायला लागलेलं आहे जास्ती. Divorce होण्याची बेसिकली मी पाच कारणं मी मेन्शन करीन. पहिलं म्हणजे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स, की तुम्ही तुमच्या स्पाऊसला टाइम देत नाही आहात, सो तुमचे बाहेर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स होतात. फिजिकल इनकम्पॅटेबिलिटी मी एक म्हणेन, फायनान्शियली इंडि इंडिपेंडन्सी मी म्हणेन. त्याच्यानंतर चौथं कारण मी म्हणेन की over indulgence into a pornography. आणि पाचवा मुद्दा असा आहे की तिसऱ्या व्यक्तीचं मग ते कुटुंब का असेना इंटरफेरन्स. हे पाच मुद्दे आहेत की जे मी म्हणेन की सगळ्यात मेन रिझन आहेत. आता कसं आहे माहिती आहे का, जर का तुम्ही लीगल सर्च काही जर का आज तुम्ही विकिपीडियावर किंवा गुगलवर जे लीगल रिसर्च स्टडीज जे असतात त्याच्यावर जर का तुम्ही आज बघितलं तर भारतामध्ये divorce पिटिशन्स ज्या फाईल होतात त्याचे जर का आज ग्राउंड्स बघितले तर त्या ग्राउंड्समध्ये हेच बेसिकली चार पाच रिझन्स मिळतात की माझा नवरा किंवा माझी बायको I T मध्ये काम करतो किंवा काम करते, सो त्याचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे, मला मोबाईलवर काही एस एम एस मिळाले किंवा काही चॅटिंग बघितले ज्याच्यामुळे असं वाटलं की त्याचं त्याचं किंवा तिचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे. जसं मी पुण्यामध्ये, मुंबईमध्ये किंवा दिल्लीमध्ये अशा वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये मी जिथे जिथे काम केलेलं आहे वकील म्हणून, सो काय होतं की आता दिल्लीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी बघितल्यात, हे थोडंसं कल्चर वाढलेलं आहे आजकाल की लग्न करा आणि लग्न केल्यानंतर मग तुमचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल तर मग तुम्ही समयासाठी लग्न करताय, पण मग त्या नवऱ्याबरोबर घटस्फोट घ्यायचा आणि घटस्फोट घेतल्यानंतर मग त्याच्याकडनं असे पैसे उकळायचे की त्या पुरुषाची जिंदगी खराब झाली पाहिजे, त्याचं लाईफ बेसिकली स्पॉईल झालं पाहिजे. अशा गोष्टींमुळे ना ज्या स्त्रियांवर खरंच अत्याचार होत आहेत, खरंच ज्या डोमेस्टिक व्हायलन्सला बळी पडतायत, त्यांच्याकडे सुद्धा लोक जजमेंटल नजरेने बघायला लागली आहेत की नाही, ही पण कायद्याचा गैरवापर करत असेल, पुरुषांनी काही केलंच नसेल, कारण आजकाल बायका काय जास्ती शिकल्या, त्यांना कायदा कळायला लागलेला आहे. त्याच्यामध्ये फिजिकल कम्पॅटेबिलिटी आली, ज्याच्यामध्ये नवरा बायको हे दोघं एकमेकांबरोबर किती फिजिकल कम्पॅटेबल आहेत हे खूप मॅटर करतंय का लग्नामध्ये. आर्थिकदृष्ट्या घरातला पुरुष किंवा तो नवरा कितपत स्वतंत्र आहे किंवा कितपत इंडिपेंडंट आहे हे खूप मॅटर करतं त्या रिलेशनमध्ये. कारण अजूनही आपल्या भारतामध्ये स्त्रिया हव्या तितक्या फायनान्शियली इंडिपेंडंट नाही आहेत. त्यामुळे कसं होतं की त्या लग्नाआधी वडिलांवर किंवा भावावर अवलंबून असतात आर्थिकदृष्ट्या, लग्न झाल्यानंतर नवऱ्यावर अवलंबून असतात. त्यामुळे काय होतं की त्या स्त्रीच्या जर का बेसिक गरजा जर का पूर्ण नाही झाल्या त्यावेळेला मग ती स्त्री विचार करते ते नातं संपवायचं की हा इंडि इंडिपेंडंट नाहीये किंवा हा काही गरजा पुरवू शकत नाहीये. सो जशी मी सांगितलं चार पाच कारणात, आता over indulgence into a pornography, ह्याचा अर्थ असा की पॉर्नोग्राफीचा आजकाल जास्ती उपयोग केला जातोय ॲडल्ट व्हिडिओचा. आणि त्या केसमध्ये काय होतं, मी जेंडर वाईज कमेंट नाही करणार, मग ते स्त्री असो पुरुष असो, त्यांच्या एक्सपेक्टेशन्स असं अशा होतात की त्या ॲडल्ट व्हिडिओजमध्ये जे तुम्हाला दाखवलं जातं तसंच तुम्ही तुमच्या पर्सनल लाईफमध्ये, तुमच्या मॅरिड लाईफमध्ये तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत तशा काही गोष्टी करू शकता. ते आर्टिफिशियल आहेत, ॲडल्ट व्हिडिओज आर आर्टिफिशियल. तुम्ही ते एक्सपेक्ट नाही करू शकत की सेम तुमच्या पर्सनल लाईफमध्ये किंवा सेम तुमच्या फिजिकल रिलेशनमध्ये त्या गोष्टी होऊ शकतात. त्याच्यानंतर एक कॉन्ट्रोवर्शियल मुद्दा मी मांडेन इथे की समलिंगपणा, की ज्या वेळेला लग्नानंतर स्त्रीला कळतं की अरे माझा नवरा जो आहे तो होमोसेक्शुअल आहे, किंवा लग्नानंतर पुरुष नवऱ्याला कळतं, पुरुषाला कळतं की माझी बायको होमोसेक्शुअल आहे. सो आजकाल तेही ग्राउंड झालेले आहेत लग लग्नाच्या नंतर divorce घ्यायचे, की लग्नानंतर कळलं मला की हा असा असा आहे म्हणून. कारण काय होतं की जर का नवरा होमोसेक्शुअल असेल तर तो स्त्रीला सॅटिस्फाय करू शकणार नाही, स्त्री जर का होमोसेक्शुअल असेल तर ती पुरुषाला सॅटिस्फाय करू शकणार नाही. It comes under physical compatibility. Domestic violence तर सगळ्यात, मी तर सगळ्यात म्हणेन टॉप मोस्ट मुद्दा आहे, क्रमांक एकचा मुद्दा तर मी म्हणेन घटस्फोट घ्यायचा. डोमेस्टिक व्हायलन्सचा एक्स्ट्रीम केस मी स्वतः बघितलेली अशी, ती जॉईंट फॅमिलीसोबत राहत होती आणि तिचे जे सासरकडचे होते इन्क्लुडिंग नवरा, सगळे तिला हे म्हणत होते की जा घरून माहेरकडनं फ्रीज घेऊन ये, जा घरून घरच्यांकडनं तुझ्या कार हवी सांग. ती लिगल हेल्प मागू शकली असती, पण तिला तो संसार टिकवायचा होता किंवा तिच्या आईवडिलांना तिला त्रास नव्हता होऊ द्यायचा म्हणून तिने त्या गोष्टी सहन केल्या. पण एका लिमिट नंतर तिला त्या गोष्टी सहन झाल्या नाहीत, एका मर्यादेपलीकडे. त्याच्यानंतर तिने तिच्या घरी सांगितल्या ह्या गोष्टी. घरचे तिच्या म्हणले की लग्न लावून दिलं ना, आता परत तुला आम्ही घेणार नाही. कारण आपल्याकडे एक अजूनही काही सेक्शनमध्ये समाजाच्या अशी एक मेंटॅलिटी आहे की लोकांना आपली मुलगी चार खांद्यांवर आलेली परवडेल, पण ती घटस्फोट घेऊन आलेली परवडणार नाही. का तर चार लोक काय म्हणतील की नाही तुला एकदा दिले ना आम्ही लग्न करून, जे काय असेल ते असेल, तू तिकडे सहन कर. आणि तिने तिच्या माहेरकडच्यांकडे हेल्प मागितली आणि तिच्या माहेरकडच्यांनी तिला हेल्प दिली नाही आणि तिने हेल्प माहेरकडनंही न मिळाल्यामुळे सासरकडच्या झालेल्या डिमांड्स ज्या आहेत त्या माहेरकडच्यांपर्यंत पोचू दिल्या नाहीत. आणि ज्यावेळेला सासरकडच्यांना कळलं की त्या डिमांड्स कंप्लीट होत नाहीयेत, त्यावेळेला तिच्यावर रॉकेल टाकून तिला जाळून, त्याच्यानंतर हे हे सगळं झाल्यानंतर तिच्या माहेरकडच्यांना असं वाटलं की अरे त्यावेळेला जर का मदत केली असती तर आपली आज मुलगी जिवंत असती. आज तिच्या नवऱ्याला आणि सास सासऱ्याला शिक्षा झाली व कायद्याच्या दृष्टीने जे व्हायला पाहिजे होतं ते झालं, पण गेलेला जीव तर परत नाही येणार ना. ज्या वेळेला आज आपल्या समाजामध्ये ही मेंटॅलिटी ज्यावेळेला बदलेल की नाही लग्न करून तुला दिलंय ना, मग तुझ्यावर डोमेस्टिक व्हायलन्स का होईना, तुझा नवरा तुझ्यावर दारू पिऊन रोज हात का उचलेना, त्याच्यामुळे काय होतं की घटस्फोट घ्यायची इच्छा स्त्रियांना खूप वाढलेली आहे. आता मी काय स्टॅटिस्टिक्स सांगेन, आपल्याकडे divorce च्या ज्या पिटिशन्स फाईल होतात आज, त्याच्यामध्ये सत्तर टक्क्याच्या आसपास ह्या पिटिशन्स महिलांकडून इनिशिएट केल्या जातात. घटस्फोटाचं प्रमाण जे आहे, लोक म्हणतात की आपण महिलांना शिकवलं त्यामुळे सगळं कायद्याचं नॉलेज आजकाल महिलांना आलेलं आहे, सहनशक्ती कमी झाली. हो, झाली सहनशक्ती बहुधा कमी. का? कारण कायद्याच्या दृष्टीने जी अवेअरनेस क्रिएट व्हायला पाहिजे ती स्त्रियांमध्ये झालेली आहे अवेअरनेस क्रिएट. कारण आपल्या पूर्वीच्या काही, आता आपली आपली आई म्हणा किंवा आजी म्हणा, त्यांच्या ज्या जनरेशनच्या बायका होत्या तितकासा लीगल अवेअरनेस त्या जमान्यामध्ये नव्हता. त्या काळी जॉईंट फॅमिलीज होत्या, कितीही अत्याचार झाले किंवा कितीही वाईट गोष्टी जरी झाल्या त्या काळामध्ये सहन केल्या जात होत्या. घटस्फोटाचं प्रमाण त्या काळामध्ये खूप कमी होतं, ऑलमोस्ट नसल्यास जमा होतं महिलांकडनं इनिशिएट जर का आपण मुद्दा पकडला तर. आता जर का त्यांच्यावर अत्याचार झाला तर त्या घटस्फोटासाठी पुढे कायद्याची मदत मागू शकतात, त्या वेगळा राहून फायनान्शियल इंडिपेंडंट होऊन स्वतःचं आयुष्य पुढे सांभाळू शकतात. त्यामुळे कसं झालं की स्त्रियांचं प्रमाण आजकाल सत्तर टक्क्याच्या सत्तर टक्क्यांच्या आसपास झालं असं आपण म्हणू, स्वतःहून पिटिशन फाईल करायचं. त्यात सुद्धा पन्नास टक्क्यांच्या आसपास अशा ज्या स्त्रिया आहेत की ज्यांना दुसरं लग्न करायचं म्हटल्यानंतर अंगावर काटा येतो की बाबा आधीच एक लग्नाचा अनुभव मी घेऊन झालेला आहे, स्वतः मला परत दुसऱ्या लग्नाचा अनुभव घेऊन परत त्या सगळ्या ट्रॉमामधनं मला नाही जायचंय. आणि इन that केस जर का पहिल्या लग्नापासून मुलगा मुलगी जे काही मूल झालेलं असेल तर जास्त रिस्क वाटते बायकांना. का? कारण हा त्या मुलाचा सावत्र बापच झाला, मग तो त्या मुलाला स्वतःच्या बापासारखं प्रेम दिल नाही देईल, त्यांना तो ट्रॉमा परत रिपीट नको असतो. सो सत्तर टक्के स्त्रिया स्वतःहून इनिशिएट करतात divorce, त्यात सुद्धा पन्नास टक्के स्त्रिया ह्या रिमॅरेज करायला नकार देतात. हे आज स्टॅटिस्टिकली प्रमाण आहे. आणि त्यात सुद्धा जर का मी अजून काही स्टॅटिस्टिक्स जर त्याच्यामध्ये ऍड केल्या तर त्या स्टॅट्सप्रमाणे आज जर का आपण बघितलं तर maharashtra हा भारतामध्ये नंबर वन रँकिंगला आहे घटस्फोट घेण्याच्या प्रमाणामध्ये. अठरा टक्क्यांच्या आसपास आज maharashtraमध्ये घटस्फोटाचं प्रमाण आहे आणि केरळ हे सगळ्यात कमी आहे. maharashtraमध्ये सुद्धा घटस्फोटाचं प्रमाण का वाढलंय? एक तर maharashtraमध्ये मी म्हणेन की फायनान्शियल कॅपिटल आहे मुंबई, त्यामुळे कसं झालंय की फायनान्शियल इंडिपेंडन्सी स्त्री पुरुष दोघांनाही आलेली आहे की बाबा मी आज घरामध्ये इतके पैसे देते, मी आज इतके लाखो रुपये कमवते किंवा इतके लाखो रुपये कमवतो, स्त्री पुरुष दोघंही. एक थोडंसं ते डेव्हलपमेंटमुळे किंवा त्या फायनान्शियल इंडिपेंडन्सीमुळे तुमच्या थोड्याशा ना त्या वैवाहिक जीवनामध्ये त्या सगळ्या गोष्टींचा इफेक्ट हळूहळू येत चाललेला आहे. त्यामुळे कसं झालेलं आहे की maharashtraमध्ये सगळ्यात जास्ती प्रमाण आहे आज घटस्फोट घ्यायचं आणि त्यात सुद्धा मी म्हणेन मुंबईमध्ये सगळ्यात जास्ती आहे.
जर का divorce पिटिशन्स आपण आज बघितले किंवा जर आपण टॉप फाईव्ह किंवा टॉप सिक्स जर का आपण आज प्रोफेशन बघितले तर टॉप प्रोफेशनमध्ये आज सगळ्यात क्रमांक जे पाच आपण जर बघितले तर त्याच्यामध्ये पाच प्रोफेशन्स आहेत. बारटेंडर्स यांच्यामध्ये घटस्फोटाचं प्रमाण जास्ती आहे, त्याच्यानंतर ॲडल्ट परफॉर्मर्स, त्याच्यानंतर डान्सर्स किंवा कोरिओग्राफर्स, त्याच्यानंतर डिफेन्स किंवा मिलिटरी सुपरवायझर्स आहेत, त्याच्यानंतर फ्लाईट अटेंडन्ट्स आहेत की ज्यांच्यामध्ये आज घटस्फोटाचं प्रमाण जास्ती आहे. मेडिकल हेल्थकेअर वर्कर्स त्यांच्यामध्ये सुद्धा घटस्फोटाचं प्रमाण आहे. आता प्रत्येक प्रोफेशनचं घटस्फोट व्हायचं कारण हे वेगळं वेगळं आहे. आता जर का आपण मेडिकल हेल्थकेअरवाली लोकं जर बघितली किंवा आपण जर का डिफेन्सवाली लोकं बघितली किंवा इन फ्लाईट अटेंडन्स जरी जर का आपण बघितलं तर त्या लोकांचं असं आहे की त्यांना त्यांच्या ड्युटीसाठी किंवा त्यांच्या वर्क कमिटमेंटसाठी त्यांना त्यांच्या कुटुंबापासून किंवा त्यांना त्यांच्या जागेपासून, त्यांना त्यांच्या होमटाऊनपासून खूप वेगळीकडे राहायला लागतं, की ज्याच्यामध्ये काही पोस्टिंग ज्या असतात त्या त्यांचं स्वतःचं शहर, स्वतःचं कुटुंब सोडून काही दुसऱ्या ठिकाणी त्यांचं पोस्टिंग झालेलं असतं आणि एकदा पोस्टिंग झालं की त्याच्यानंतर खूप ठिकाणी त्यांच्या ट्रान्सफरसुद्धा होत असतात. सो कसं होतं की तुमचं तुमच्या कुटुंबाबरोबर वेळ कमी आणि कुटुंबाबरोबर वेळ कमी आणि तुम्हाला तुमच्या बाकीच्या वर्क कमिटमेंटसाठी तुम्हाला वेळ जास्त द्यायला लागतो. सो त्या केसमध्ये घटस्फोटाचं प्रमाण हे वाढतच जातं. सो असे मी मगाशी काही म्हणलं की पाच सहा प्रोफेशन्स आहेत की ज्याच्यामध्ये आज प्रमाण जास्ती आहे घटस्फोटाचं. आणि मी म्हणेन की घटस्फोटाचं सगळ्यात कमी प्रमाण हे सरकारी नोकरीवाल्यांचं आहे. कारण कसं आहे की सरकारी नोकरी हे आपल्या इथे भारतामध्ये अजूनही एक प्रमाण आहे परफेक्शनचं मी म्हणेन, लग्न टिकण्याचं किंवा ह्या सगळ्या गोष्टींचं, की सरकारी नोकरी आहे ना मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कारण काय झालं की सरकारी नोकरीमध्ये ॲश्युरन्स असतो, गॅरंटी असते की काय झालं तरी सरकारी नोकरी जात नाही पटकन. I T park किंवा प्रायव्हेट नोकऱ्या ह्या कंपन्यांनी कॉस्ट कटिंग नावाखाली नावाखाली म्हणण्यापेक्षा खरं रिझनही असू शकतं, कॉस्ट कटिंगमुळे कंपनीजला बऱ्याच एम्प्लॉईजला नोकरीवरनं काढून टाकायला लागलेलं आहे, पण सरकारी नोकरी तशा वाचलेल्या आहेत, त्यामुळे फायनान्शियल इंडिपेंडन्सी सरकारी नोकरींना जास्ती आहे. सो मी म्हणेन की सरकारी नोकरी हा जो एक सेक्टर आहे त्याच्यामध्ये घटस्फोटाचं प्रमाण तसं कम्पेअरमध्ये खूप कमी आहे. आता काही सिच्युएशन्स अशा होतात की ज्याच्यामध्ये couple हे कन्फ्यूज होतं की खरंच घटस्फोट घ्यायची गरज आहे का. आता एक वकील म्हणून मी म्हणेन की काही सिच्युएशन्स अशा आहेत की जिथे तुम्ही घटस्फोट घ्या आणि काही सिच्युएशन्स अशा आहेत की जिकडे घटस्फोट घ्यायची गरज नाही. आता कुठल्या सिच्युएशनमध्ये घटस्फोट घ्यायची गरज आहे? सगळ्यात पहिली गोष्ट डोमेस्टिक व्हायलन्स. आता मी जर का जेंडर वाईज नाही बोलले ना तर आपण स्त्री आणि पुरुष आता ह्याच्यामध्ये सगळं समावेशक झालेलं आहे. आता मी बोलताना असं म्हणेन की स्त्रिया आणि पुरुष, घरातला नवरा असो किंवा बायको असो, घरी दारू पिऊन येत आहेत आयदर ऑफ देम आणि मारतायत आपल्या आपल्या स्पाउसेसला. सो डोमेस्टिक व्हायलन्स जर का तुमच्यावर होत असेल तर घटस्फोट घ्या, हे मी स्वतः पर्सनली वकील म्हणून किंवा एक स्त्री म्हणून सुद्धा मी सांगेन. त्याच्यानंतर दुसरं कारण असं की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. जर का एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे, जर का तुम्ही त्या relationship मध्ये शंभर टक्के लॉयल्टी नाही देऊ शकत किंवा तुम्हाला तुमच्या पार्टनरच्या एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरबद्दल कळलं पिटिशन फाईल करा कोर्टामध्ये. कारण कसं आहे माहिती आहे का, लॉयल्टी हा बेस आहे नात्याचा. तुम्ही जर का लॉयल्टी, कमिटमेंट, ट्रस्ट हे फाउंडेशन आहे त्या relationship चं. जर का तुम्ही ते नसेल करू शकत तर तुम्ही स्वतःबरोबर त्या तुमच्या पार्टनरचं लाईफ अननेसेसरी स्ट्रेच करून ते लग्न नका खराब करू. त्याच्यानंतर अजून एक आपल्याकडे आहे, सो सात वर्षापेक्षा जास्ती वर्ष जर का तुमचा स्पाऊस गायब असेल तर त्या केसमध्ये तुम्ही divorce घेऊ शकता. त्याच्यानंतर तुमच्या mutual divorce section thirteen B की तुम्ही जर का नवरा बायको दोघंही एकमेकांसोबत कम्पॅटेबल नसाल तर तुम्ही म्युच्युअल कन्सेंटनी सुद्धा घटस्फोट घेऊ शकता. तुमच्या वैवाहिक तुमचे काही भांडण तंटा आहेत की ते इतक्या एक्स्ट्रीम लेवलला गेलेले आहेत, सॉल्व्ह व्हायच्या पलीकडे गेलेले आहेत तुमचे ते सगळे तंटे, सो त्याच्यामध्ये तुम्हाला तरतूद दिलेली आहे की तुम्ही म्युच्युअल कन्सेंट म्हणजे संगनमताने घटस्फोट तुम्ही घेऊ शकता. सो इन that केस तुम्ही इन that केस तुम्ही घटस्फोट घ्या. आता कुठल्या केसमध्ये घटस्फोट घ्यायची गरज नाही. एक वकील म्हणून मी काही सांगेन ते म्हणजे तुमच्या नवऱ्याचा जॉब गेला, घटस्फोट नका घेऊ. त्याला आज नाही आहे जॉब, पण त्याच्या वाईट काळामध्ये एक स्त्री म्हणून किंवा एक लाईफ पार्टनर म्हणून तुम्ही त्याच्यासोबत उभं राहणं गरजेचं आहे. किंवा तसं हे पुरुषांना सुद्धा लागू होतं की तुमच्या लाईफमध्ये जी स्त्री आहे, तुमची बायको, तिच्या लाईफमध्ये असे काही डिप्रेशन किंवा स्ट्रेसचे काही फेज आलेले आहेत. सो त्या केसमध्ये जर का तुम्हाला असं वाटत असेल की मी तू माझ्या बायकोसोबत नाही राहू शकते का, तर तिचे मूड स्विंग्स होत आहेत किंवा तिचा वाईट पिरियड चालू आहे, सो त्या केसमध्ये घटस्फोट नका घेऊ. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इगो. आजकाल लोक नात्यापेक्षा, प्रेमापेक्षा स्वतःच्या इगोला खूप वर ठेवायला लागलेली आहेत. सेल्फ रिस्पेक्ट असावा. There is a thin line between ego आणि सेल्फ रिस्पेक्ट. सो तुमचा सेल्फ रिस्पेक्ट हा एक मुद्दा झाला आणि तुमचा इगो हा एक मुद्दा झाला. तुम्ही तुमचा इगो तुमच्या नात्यापेक्षा, तुमच्या प्रेमापेक्षा, तुमच्या लॉयल्टी कमिटमेंटपेक्षा ज्यावेळेला तुम्ही वर ठेवता त्यावेळेला तुमच्या इगोपायी खूप नाती तुटतात आणि त्या नात्यांमध्ये सगळ्या प्रकारची नाती येतात, कौटुंबिक, तुमची मैत्री, तुमचं मॅरिटल स्टेटस, सगळ्या सगळ्या त्याच्यामध्ये गोष्टी येतात. सो मी म्हणेन की त्या केसमध्ये घटस्फोट घेऊ नका, तुमचा इगो डाऊन करा थोडा. कारण कसं आहे, लग्न किंवा आयुष्य हे ॲडजस्टमेंट, कॉम्प्रोमाइज ह्या गोष्टींशिवाय होत नाही. आजकाल ना एक गोष्ट शिकवली जाते मुलांना, मग ती मुलगी असो मुलगा असो, की कॉम्प्रोमाइज नाही करायचं. का ॲडजस्ट करायचं? नाही करणार मी कॉम्प्रोमाइज, मला जे हवं ते हवं. मला two B H K flat हवा लग्नानंतर तर हवा, मला एक फोर व्हीलर हवी तर हवी. का आहे का आता तुमची फायनान्शियल कॅपॅसिटी, तुमच्या फॅमिली प्लॅनिंग आणि तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंग, सगळ्या प्लॅनिंगमध्ये हे बसतंय का आत्ता? त्याच्यानंतर मी म्हणेन ज्याला नवरा बायकोमधली भांडणं व्हर्बल होतील त्यावेळेला मी म्हणेन की घटस्फोट घेऊ नका. कारण व्हर्बल झाली तर जेव्हा तुमचं डोकं शांत होतं त्यावेळेला तुम्ही शांत डोकं झाल्यानंतर कोणीतरी एकानी सामंजस्याने पुढे येऊन इनिशिएट करून ते भांडण सॉल्व्ह करून त्या गोष्टींचा पुढे विचार करून थोडंसं तुमच्यातलं भांडण सॉल्व्ह करून ते तुम्ही पुढे नेलं पाहिजे नातं. ना की हे की नाही आता भांडण झालं आता मी हिचं तोंडही बघायचं नाही. काहीतरी सोल्युशन काढा त्याच्यामधनं. घरातली बायको स्वयंपाक करत नाही, घटस्फोट, हे रिझन नाही झालं घटस्फोट घ्यायचं. सो खूप साऱ्या गोष्टी ज्याच्यामध्ये तुम्ही घटस्फोट नाही घेतला पाहिजे. त्याच्यामध्ये जसं मी म्हणलं की व्हर्बल आर्ग्युमेंट, ठीक आहे, it's okay, मतभेद, प्रत्येक नात्यामध्ये मतभेद असतात.
त्या त्या मतभेद तुम्ही तुमच्या कितपत डोक्यापर्यंत चढू देताय किंवा तुमच्या नात्यावर हावी होऊ देताय किंवा तुम्ही तुमच्या इगोला वर ठेवताय. सो ह्या सगळ्या गोष्टी जर का असतील तर मी म्हणेन की पुट डाऊन your ego आणि तुम्ही नात्याला प्रेफरन्स द्या. काय मी एक उदाहरण देईन. लहान असताना आपली खेळणी तुटायची, आपल्याला आपल्या घरची ती खेळणी जोड जोडून द्यायचे आणि ती खेळणी आपण नंतर यूज करायचो. आता कसं झाले, खेळणी तुटल्यानंतर ती फेकून येतात आणि नवी आणतात. नातं तसं झालेलं आहे. ते नातं तुटल्यानंतर ते खेळणं समजून फेकून नका देऊ, रिपेअर करा, रिपेअर करा. खेळणं नाही आहे नातं. तुम्ही जे तुटलेलं असतं ते जोडण्यामध्ये बिलीव्ह करा, जे तुटलेलं असतं ते फेकून देण्यामध्ये बिलीव्ह नका करू. सो I would suggest की ज्यावेळेला ते तुम्ही तुटायला आलेलं असतं जोडायचा प्रयत्न करा तुम्ही एकदा तरी. एक्स्ट्रीम केसमध्ये मी सजेस्ट करेन की divorce घ्या, पण ज्यावेळेला खरंच रिपेअर करण्यासारखं असतं ना, करा repair. So I would suggest की काही सर्कमस्टान्सेसमध्ये आहे divorce घेणं बरोबर, काही सर्कमस्टान्सेसमध्ये नाही आहे. इंटरफेरन्स कुठपर्यंत ठेवावा तुम्ही नवरा बायकोंमध्ये? मग त्याच्यामध्ये नवऱ्याकडचे पण आले आणि बायकोकडचे पण आले. की तुमची जर का जॉईंट फॅमिली असेल, ठीक आहे, छोट्या छोट्या गोष्टी आता तुमच्या समोरच घडतात कारण तुम्ही एकत्रच राहता जॉईंट फॅमिली असल्यामुळे. पण ज्यावेळेला त्या नवरा बायकोंचं एक पर्सनल लाईफ असतं, नाही इंटरफेअर करावं कुठल्या गोष्टींमध्ये. आजकाल ना अजून एक असं एक मी ट्रेंड किंवा फॅड म्हणून असं आलंय की जर का मुलीच्या आईवडिलांनी नाही ना इंटरफेअर केलं नवरा बायकोंमध्ये, तर मुलाकडच्या आपण आईवडिलांनी नाही इंटरफेअर करायचं. दोन्हीमध्ये इक्वलिटी ठेवायची. जर का मुलीच्या आईवडील नसतील करत इंटरफेअर, तर मुलाकडच्यांनीही नाही करायचं. त्यामुळे मुलाकडच्यांचा इंटरफेअरन्सचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा आहे आणि मुलीकडच्यांचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा आहे. But still I would suggest की कुठल्याही कुटुंबाने जोपर्यंत गरज नाही किंवा जोपर्यंत ते couple तुम्हाला इंटरफेअर करायला सांगत नाही तोपर्यंत करू नका. कसं होतं, लग्न झाल्यानंतर त्या couple ला बेसिकली एक फन म्हणून, मजा म्हणून का होईना चिडवलं जातं. मग आता गुड न्यूज कधी, खूप खूप कपल्स त्या गोष्टीबद्दल ऑफेंड होतात की हा इंटरफेरन्स का आहे आमच्या पर्सनल, सेक्शुअल आणि फिजिकल लाईफमध्ये, आम्ही कधी चान्स घ्यायचा हा आमचा प्रश्न आहे. इंटरफेरन्स बेसिकली एका लिमिटनंतर जर वाढायला लागला तर कुठल्याही कुठल्याही couple ला ते नकोसं व्हायला लागतं. मग तो इंटरफेरन्स कुठल्याही कुटुंबाकडून असू देत. आता तिसरी व्यक्ती ही फॅमिलीही असू शकते आणि तिसरी व्यक्ती हे फ्रेंड्स पण असू शकतात, की त्या नवरा बायकोंपैकी कोणी फ्रेंड्स असतील तर त्यांची इन्व्हॉल्वमेंट, की मी तर नसतं ऐकून घेतलं किंवा तुझा नवरा असा का बिहेव करतोय, किंवा आजकाल मुलींच्या डोक्यामध्ये भरवून दिलं जातं की आजकाल समानता आलेली आहे, इक्वालिटी आलेली आहे, मग तुझ्या नवऱ्याला स्वयंपाक करायला का नाही सांगत, किंवा पुरुषांना सांगितलं जातं की इक्वालिटी आहे ना आजकाल, फेमिनिझम आलाय ना, मग तुझ्या बायकोला फायनान्शियल इंडिपेंडंट का नाही व्हायला सांगत, तिला कामधंदे करायला सांग, तिला नोकरी करायला लाव. सो मग काय होतं की तुम्हाला न विचारता काही लोक सल्ला देतात, त्यांचा इंटरफेरन्स असतो. ह्याच्यामध्ये कौटुंबिक व्यक्तीसुद्धा आल्या, फॅमिली मेंबरसुद्धा आले, ह्याच्यामध्ये फ्रेंड सर्कल, तुमच्या मित्रमैत्रिणींच्या ह्याच्यामधली लो सर्कलमधली सुद्धा लोकं आली. I would suggest तुम्ही विचारायला पण जाऊ नका. तुम्ही ज्यावेळेला विचारता ॲज अ थर्ड पर्सन, त्या व्यक्तीला तुमच्या संसारामधल्या सगळ्या गोष्टी माहिती नसतात. नवरा बायकोंमधल्या गोष्टी नवरा बायकोंनाच माहिती असतात. सो कसं होतं की जर का त्या व्यक्तीला शंभर टक्के तुमच्या नात्यामधलं माहिती नाहीये तर ती तुम्हाला शंभर टक्के व्यवस्थित सल्ला देईल ह्याची गॅरंटी नाही. I would suggest in that in that case तुम्ही न्यूट्रल व्यक्तीला सल्ला विचारायला द्या. अशी न्यूट्रल व्यक्ती की ज्या व्यक्तीला ना नवराचा स्वभाव माहिती आहे ना बायकोचा स्वभाव माहिती आहे, एक थर्ड पर्सन म्हणून ती न्यूट्रल व्यक्ती तुम्हाला सल्ला देऊ शकेल. आता आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, नवरा बायकोच्या भांडणामध्ये ब्रह्मदेवाने सुद्धा पडू नये. त्या म्हणीप्रमाणे जर का आपण रेफरन्स घेतला तर नवरा बायकोच्या भांडणामध्ये खरंच कोणी पडू नये, अनलेस अँड अंटील ते भांडण एक्स्ट्रीम लेवलला जात नाहीये. कित्येक भांडण अशी बघितलेली आहेत मी की divorce पर्यंत पोचतात, पण ती नवरा बायको divorce पर्यंत नाही ते पोचून देत, बॅकआउट मारतात आणि व्यवस्थित त्यांचा संसार पुढे कंटिन्यू कॅरी फॉरवर्ड करतात. सो कसं होतं की दोघांमध्ये भांडण झाल्यानंतर दोघांनी ती गोष्ट सामंजस्याने शांत करणं गरजेचं आहे, ना की हे की तुम्ही तिसऱ्या व्यक्तीची इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये दाखवलेली आहे. आणि मी एक गोष्ट ह्याच्यामध्ये अशी एक जरूर सांगेन, थर्ड पर्सनमध्ये सोशल मीडिया सुद्धा आलं, कृत्रिम व्यक्ती म्हणू आपण सोशल मीडियाला. साठ सेकंदाच्या रील्स, पंधरा सेकंदाच्या रील्स तुम्ही बघता आणि त्या केसमध्ये काय होतं की हा आता हा नवरा हिला घेऊन छान बीचवर गेला आणि तिच्याशी किती रोमॅन्टिकली तो पोर्ट्रे करतोय रील्समध्ये. तुम्ही ते फक्त तीस सेकंदाचं आयुष्य बघताय, त्या रील्सच्या मागे त्या couple मध्ये सुद्धा वाद होत असतील. जस्ट because तुम्ही ते तीस सेकंद रीलवर बघताय डझंट मीन की तेच आयुष्य आहे. आणि त्यांचे फायनान्शियली प्लॅनिंग वेगळं असेल, फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटीज वेगळ्या असतील, त्यांचं पर्सनल आयुष्य खूप वेगळं असेल, तुमचे कौटुंबिक प्रॉब्लेम वेगळे आहेत, तुमच्या काही गोष्टी पर्सनल लाईफमधल्या वेगळ्या आहेत. तुम्ही इतर कपल्सचं तुमच्याबरोबर कम्पेअर करू शकत नाही. तुम्ही सोशल मीडियाचा इंटरफेरन्स बंद करा, सगळ्यात पहिली गोष्ट. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त divorce चं प्रमाण मी म्हणेन आजकाल अफेक्ट व्हायला लागलेलं आहे रेशो. सो सोशल मीडिया आणि तुम्ही जे गुलाबी दुनिया, पिंक वर्ल्डमध्ये जे काही जगता ना, ते बेसिकली करणं बंद केलं पाहिजे. त्यामुळे कसं आहे की ज्यावेळेला माणूस सोशल मीडिया, काही यूट्यूबचे व्हिडिओज, मूवीज ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला बघतो ना, त्यावेळेला इनडिरेक्टली त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये किंवा कॉन्शियस माइंडमध्ये ह्या गोष्टी फिट होतात. पार्टनर पाहिजे तर असा किंवा नवरा पाहिजे तर असा, नाही, त्याच्यामध्ये सुद्धा मायनस पॉईंट असू शकतात त्या व्यक्तीमध्ये. त्यामुळे कसं आहे की तुम्ही बेसिकली ह्या गोष्टी कम्पेअर करणं बंद करा. सोशल मीडियावरच्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये सगळ्याच अप्लाय होतील असं नाही, त्याचा इंटरफेरन्स बंद करा. लग्न म्हणजेच सगळं काही नाही आयुष्यामध्ये, पण लग्न म्हणजे खूप काही आहे. त्यामुळे कसं आहे की लग्नाला सर्व काही नका मानू की तुम्ही लग्न केलं तरच आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही कंप्लीट केल्या असं नाहीये. पण लग्न खूप काही आहे तुमच्या आयुष्यामध्ये. कित्येक लोक आहेत आज सिंगल मदर मी दाखवीन की ज्या ज्यांनी लग्न नाही केलंय, अनाथ मुलांना त्यांनी सहारा दिलेला आहे, किंवा असे कित्येक लोक आहेत की जे ॲनिमल वेलफेअरसाठी काम करतात, अनाथालयासाठी काम करतात. सो लग्न नाही केलं तर त्यांना फरक पडत नाही. पण जर का तुम्ही लग्न करत असाल तर मी म्हणेन की in spite of you know going for divorce, मी म्हणेन की इतके सगळे divorce होत आहेत, स्टील I would suggest की तुमच्या लाईफमध्ये एक लाईफ पार्टनरचं किंवा एका तुमच्या नात्याचं महत्त्व इतकं आहे ना की तुम्ही लग्न केल्यानंतर ते शेवटपर्यंत तुम्ही ते टिकवलं पाहिजे. तुमचा पार्टनर हा असा असतो की तो तुमचा सखाही होऊ शकतो. तुम्ही त्याच्याबरोबर तुमचं नातं कसं ठेवताय ह्याच्यावर डिपेंड आहे. तुम्ही त्याचा मित्रही होऊ शकता, तो तुमचा मित्र होऊ शकतो, तुम्ही त्याची मैत्रीण होऊ शकता. तुम्ही एक मैत्रीपूर्वक छान नातं ठेवा, ना की हे की हा तो माझा नवरा आहे किंवा मी त्याची बायको आहे. सो एक थोडंसं मैत्रीपूर्वक नातं पण तुम्ही थोडंसं ठेवलं पाहिजे. आणि आयुष्यामध्ये नातं किंवा लाईफ पार्टनर हा असा आहे जो तुम्हाला तारूही शकतो आणि तो तुम्हाला खाली आणू शकतो. सो तुम्ही तुमचं नातं असं डेव्हलप करा की जो आयुष्यभर तुम्हाला खांद्याला खांदा देऊन उभा राहील, तुमच्या पाठीशी पण उभा राहील आणि कायम तुम्हाला सोबत घेऊन आयुष्याच्या शेवटापर्यंत तो तुमच्याबरोबर ते नातं शेवटपर्यंत टिकवेल. आणि अशी खूप खूप माझ्याकडे एक्झाम्पल्स आहेत की जी घटस्फोटसाठी अप्लाय केलंय, ज्यांनी पिटिशन फाईल केलेली आहे कोर्टामध्ये, पण त्यांच्यामध्ये झालं डिस्कशन, त्यांच्यामध्ये झाली बैठक किंवा कॉम्प्रोमाइज म्हणू आपण की नाही आपण कुठेतरी आपलं इगो साईडला ठेवून किंवा कुठेतरी आपण ऍडजस्ट करून आपण एकमेकांसोबत राहू, त्यांनी ती पिटिशन मागे घेतली. आता ते जजसाठी किंवा वकिलांसाठी किंवा आपल्या भारतीय विवाह संस्थेसाठी खूप चांगली गोष्ट आहे. सो काय होतं की आम्हाला त्यावेळेला छान वाटतं की ओके, एक संसार तुटण्यापासून वाचला. सो कितीही divorce आपल्या भारतामध्ये होत असले तरी आज असं आहे प्रमाण की भारतामध्ये शंभर पैकी फक्त एकच घटस्फोट होतो, फक्त एक टक्का प्रमाण आहे भारतामध्ये जे लोएस्ट आहे. आज जर का आपण बघितलं तर अमेरिकेमध्ये, युनायटेड स्टेट्समध्ये हेच प्रमाण शंभर पैकी पन्नास आहे. सो पन्नास टक्के घटस्फोट हा युनायटेड स्टेटमध्ये होतो. आता आपल्याकडे कसं झालं, पाश्चात्य संस्कृतीचं कॉपी करणं खूप झालं आपल्या भारतामध्ये, पण स्टील पॉझिटिव्ह गोष्ट ही एक अशी आहे की घटस्फोटाचं कॉपी हे झालेलं नाही आहे आपल्या भारतीय संस्थेमध्ये अजून तरी, आपल्या कल्चरमध्ये अजूनही समाजाच्या भीतीने किंवा कमिटमेंट तुम्ही दिलेल्या असतात किंवा तुम्ही लग्न केलेलं असतं, ॲटलिस्ट काहीतरी तुम्हाला कुठल्या तरी गोष्टींची भीती आहे आणि कधीतरी ती भीती असणं गरजेचं आहे आणि ते आहे भारतामध्ये, ही खूप चांगली गोष्ट आहे. यू एसमध्ये ना असं एक थोडंसं कल्चर आहे की एक दोन divorce झाले असतील ना तर हा हा एक्सपिरियन्स्ड आहे आणि ती पॉझिटिव्ह गोष्ट पकडतात तिकडे की हा याला एक एक दोन divorce झालेत म्हणजे याला एक्सपिरियन्स आहे किंवा हा बाबा हा प्रो आहे, म्हणजे अशा थोडंसं थिंकिंगचं आहे तिकडे यू एसमध्ये. आपल्याकडे नाही असं, आणि ही चांगली गोष्ट आहे. कारण तुम्ही लग्न करताय आणि घटस्फोट घेताय, तुम्ही लग्न करताय आणि घटस्फोट घेताय, नाही, ही बेसिकली भारतीय विवाह संस्थेमध्ये ही गोष्ट मान्य नाही आणि ही मान्य नसायला पाहिजे. सो खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे आपल्या भारतामध्ये की अजूनही लोकांच्या मनामध्ये तो रिस्पेक्ट आहे आपल्या संस्कारांबद्दल आणि आपल्या त्या धर्मसंस्थेबद्दल की शंभरापैकी फक्त एक divorce होतो आणि फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट आज प्रमाण असं आहे की घटस्फोट घेतल्यानंतर ते मागं घ्यायचा विचार करतात.